श्री कालभैरवाय नमोस्तुते. कालभैरवनाथ उत्सव पुणेवाडी देवस्थान, अतिशय अद्भुत असं हे देवस्थान. आणि आत्ताच मात्र कालभैरवनाथ जयंती झाली. अतिशय मोठ्या प्रमाणात भाविक मात्र पुणेवाडी क्षेत्री असणारं कालभैरवनाथ देवस्थान. अतिशय सुंदर अशी रांगोळी मात्र काढलेली आहे. लतिका आर्ट्स. अतिशय सुंदर असं डेकोरेशन मात्र मंदिराचं इथले भाविक भक्तजन करतात. अतिशय सुंदर आणि विलोभनीय असं हे मंदिर. सर्वात मोठा जर बघितलं तर हे मंदिर, कारण सर्वात जास्त देणगी देतात आणि त्या देणगीचा सदुपयोग मात्र इथले ट्रस्टी करतात. हे सर्वात मोठं. आतला गाभारा अतिशय विस्तृत असं असणारं हे मंदिर आणि मंदिराच्या भिंतीवरती शिवपुराण मात्र कोरले कशा प्रकारे. आणि हे असणारं कीर्तन सोहळा. काही भक्तगण झोपलात, परंतु बरेचसे भक्तगण येतात. आपल्या नाथाचं चांग भलं. ही वेळ होती रात्रीची 12ची, त्यावेळेस नाथ जन्म झालता. आणि मग मात्र मंदिरामध्ये हे आहे श्री कालभैरवनाथांचा पाळणा. अतिशय विलोभनीय अशी पाळणा सजवलेला त्यावेळेस मात्र.
जोरावर तुझ्याशी दोन हात युद्ध करणार आहोत.
आणि त्यानंतर ज्यावेळेस कीर्तन सोहळा संपला आणि त्यानंतर मात्र गुरुदेव दत्त नाट्यरूपी भारूड मात्र झालं.
अरे संपलं तुझं वरदान, तुझं वरदान निष्फळ झालं आहे. मला ओळखलं नाहीयेस अजून तू? नाही ओळखलं?
म्हणजे
आणि खऱ्या अर्थाने ह्या भारुडामध्ये
अरे अजून सुद्धा माझ्या नजरेवरती नजर लाव. अरे ओळख, ज्या ज्या वेळेस भक्तांवरती ग्लान येते त्या त्या वेळेस मला अवतार कृत्य धारण करावं लागतात.
एक विलक्षण अशी कथा मात्र झाली.
अरे तुझ्याच साठी मी सहावा परशुराम अवतार धारण केला आहे रेणुकेच्या पोटी.
ही कथा आहे परशुरामाची माता रेणुका मातेची.
म्हणजे शेवटी तू विष्णूच आहे म्हणायचं.
प्रत्यक्ष विष्णू भगवंत आहे.
वा विष्णू वा, आजपर्यंत आज असुरांना असाच तारीत आलेला आहोत.
16 सहस्र अर्जुन याचा कशा प्रकारे मात्र वध केला ही मात्र कथा मात्र अतिशय छानशी अशी कथा तिथं झाली.
तुमची भक्ती करून देखील तुम्ही त्यांना मात्र सुखाने समाधानाने जगू दिलं नाही. ज्या ज्या वेळेस आमच्यावर अत्याचार झाला त्या त्या वेळेस तूच फक्त आमचा वैरी पण आज तुझ्याच बरोबर मला दोन हात युद्ध करायचं आहे.
होय, मीच केला आहे.
तुला देखील दाखवून देतो आहे मी हा जगातला सहस्र अर्जुन श्रेष्ठ आहे, भगवान श्रेष्ठ आहे.
सहस्रार्जुन अशी विलोभनीय अशी ही कथा मात्र सर्व भक्तगणांसमोर मात्र ह्या भारूड मंडळाने दाखवली.
म्हणजे प्रत्यक्ष माझ्या बरोबर युद्ध करणार. अरे सहस्र अर्जुना, तुझ्या बरोबर युद्ध करण्यासाठी मी सज्ज आहे.
दरवर्षी मात्र हे भारूड असतं, खूप सुंदर आणि विलक्षण असं.
संपला तुझा खेळ, संपला तुझा खेळ.
ठीक आहे, कोणाचा खेळ हे तुला क्षणात दाखवून देतो आहे.
आजच्या युगामध्ये खऱ्या अर्थाने अशा भारुडांची गरज, जे की आता लोप पावत चाललेली ही कला, परंतु मात्र खऱ्या अर्थाने दाखवलं पाहिजे आपली पुरातन संस्कृती. खऱ्या अर्थाने देवदेवतांच्या कथा नेमकं कशा प्रकारे, फक्त देवताच्या आणि त्यानंतर मात्र काही गाणे देखील मात्र झाले. काहींना वाटणार तमाशा आहे, परंतु नाही, देवी देवतांची गाणं देखील 80 ते 90% गाणे घेतले जातात. तर काही प्रमाणामध्ये थोडीशी हिंदी आणि मराठी गाणं मात्र घेतात, परंतु तमाशा नावाचं मंडळ मात्र इथं मात्र उभं राहत नाही. 60 ते 70% भारूड आणि 20 ते 30% मात्र गाण्यांचा कार्यक्रम होतो, जेणेकरून थोड्या टाईम का होईना भक्तगण निदान मंदिरापुढं थोडेफार का होईना देवतेपुढं थांबतील. हा एक छोटासा मात्र निकष. त्याशिवाय मात्र खऱ्या अर्थाने सर्वात मोठी जत्रा भरते येतं, त्याशिवाय शोभा नाही. हौशे गवशे नवशे यांची मात्र खऱ्या अर्थाने जत्रा असते. कोण हवस करायला येतं, कोण नवस करायला येतं, तर कोणी काहीतरी गवसायला येतं, तर काही जण फक्त भगवंताचं चरणी नतमस्तक होण्यासाठी येतात. एक सर्जेराजाचं खूप असं सुंदर सत्र मात्र गाणं खऱ्या अर्थाने खूप तमाशामध्ये बी लागतं आणि खूप असं जुनं गाणं, परंतु अजून देखील मात्र नवा प्रेक्षक देखील मात्र टकलावून बघतो असं हे गाणं.
अशा प्रकारे मात्र हा कालभैरवनाथाचा उत्सव झाला. खूप छान छान सुंदर असं. तुम्ही देखील या.